गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाखरी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रस्तावित पंढरपूर लोणंद रेल्वे मार्ग नागरी हद्दीतून रद्द रद्द.
आता जो जाणारा रेल्वे मार्ग आहे तो पंढरपूर शहराच्या मुख्य गावठाण भागापासून खूप दूर अंतरावर होता आणि ज्या जुना कराड नाका परिसर म्हणून आज ओळखला जातो, नवीन कराड नाका परिसर म्हणून ओळखला जातो, हा भाग पूर्णतः चिलाळ आणि झाडीने वेढलेला होता, निर्मनुष्य भाग होता. या ठिकाणी कुठल्याही नागरी वसाहती नव्हत्या. अशा वेळेला या रेल्वे मार्गाची आखणी ही या ठिकाणी पंढरपूर फलटण रेल्वे मार्गाची आखणी करण्यात आलेली होती. आता चित्र बदललेलं आहे. जवळपास एकशे पाच वर्षानंतर आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नागरी वसाहती झालेल्या आहेत. हा रेल्वे मार्ग गट नंबर एकोणचाळीसपासून सुरुवात होऊन त्याचं संपादन पुढे गट नंबर चारशे वीस अ पर्यंत पाचपर्यंत हे भूसंपादन केलं जाणार आहे आणि तो शहरातला आता प्रमुख भाग झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात वसाहती झालेल्या आहेत. अशा वेळी तरी निदान रेल्वे प्रशासनाने, केंद्र सरकारने, राज्यातल्या नेते मंडळींनी लक्ष घालून याबाबत या हा रेल्वे मार्ग नागरी वसाहतीतून जाण्यास काहीतरी पर्यायी मार्ग शोधावा अशी एक भावना त्यांनी या निवेदनाच्या माध्यमातून व्यक्त केलेली आहे. नुकतेच त्यांनी चंद्रकांतदादा पाटील ज्या वेळेला पंढरपूरला आले होते त्यांनाही निवेदन दिलेलं होतं आणि आज आमदार समाधानदादा आवताडे यांनाही निवेदन दिलेलं आहे. त्यांच्या काय भावना आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सागर सदाशिव वाघमारे, राहणार गट नंबर चाळीस, लक्ष्मी टाकळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आम्ही जवळपास चार ते पाच पिढ्या या एकाच जागेवर आज आम्ही राहतोय. या जागेवर आमचे सात बारा उतारे आहेत, आमचे फेरफार दाखले आहेत, आमचे आठ एस आठ आठ अ आठ ड सारखे दाखले निघतात, सर्च रिपोर्ट निघतात आणि ते आमच्याच नावाचे निघतात आणि ज्याचा आम्ही रितसर आमच्या ग्रामपंचायतीला शेतसारा भरतो आणि बाकीचे ग्रामपंचायतीला जे काही विविध कर आहेत ते आम्ही भरतो. आमच्या चांगल्या चांगल्या बिल्डिंग्स तिथं आहेत, घरं आहेत आणि एवढीच आमची घरं आहेत की जिथून आम्हाला आता जर समजा काढलं तर आम्हाला कुठंही जाता येणं शक्य नाही.
आम्हाला जर हा प्रस्तावित पंढरपूर फलटण लोणंद मार्ग जर होत असेल आणि तो नागरी हद्दीतूनच होत असेल तर या मार्गाला आमचा नागरिक म्हणून, भारताचे नागरिक म्हणून ठामपणे विरोध आहे. आम्ही काही पाकिस्तानचे नागरिक नाही. हे असं झालं आहे की अचानक येऊन मार्किंग रेल्वे करून जातं, महसूल खत खातं त्याला पाठबळ देतं आणि आम्हाला कोणतीही पूर्वसूचना न देता, पूर्वकल्पना न देता आमच्या घराच्या समोर ती पोल रोवले जातात, खाणाखुणा केल्या जातात आणि आम्हाला सांगितलं जातं की इथून तुमच्या घराच्या वरून तुमचं क्षेत्र पाडून, तुमच्या बिल्डिंग्स पाडून आम्ही रेल्वे इथून नेणार आहे. हा असा उद्योग झाला की पाकिस्तानातल्या हिंदूंना अचानक फाळणी झाल्यानंतर सांगण्यात आलं की तुम्ही जरी कितीही पिढ्या इथून राहत असला तरी देखील हा देश आजपासून तुमचा नाही आणि तुम्हाला जिथे जागा मिळेल तिथे तुम्ही भारतात निघून जावा. मग आम्ही पण आता आम्हाला असं वाटायला लागलं आम्ही नेमकं पाकिस्तानात राहतोय की काय. फक्त या प्रस्तावित रेल्वे मार्गाला नागरिक हद्दीतून नेण्यासाठी विरोध आहे. तुम्ही जर थोडासा अंदाज घेतला तर या भागात शेकडो रहिवासी घरं आहेत की ज्यामध्ये हजारो नागरिक सध्या गुण्यागोविंदानं राहत आहेत. त्याच्याबरोबर जर आपण व्यवस्थित विचार केला, अनेक उद्योग आस्थापना असू द्यात, शैक्षणिक शाळा असू द्या, बाकीचे छोटे मोठे उद्योग असू द्या, रहिवासी इमारती असू द्या, शेती असू द्या की ज्याच्यावरती लोकांचा उदरनिर्वाह चालतो, या सगळ्या प्रकारच्या आस्थापना आपल्याला इथं असलेल्या दिसतील. आणि अचानक जर रेल्वेचं सर्व्हिस मार्किंग इथं होतं आहे आणि रेल्वे इथून जाणार आहे असं लोकांना कळतंय, हा एक प्रकारे लोकांच्या भवितव्याशी मोठा खेळ आहे. आणि रेल्वे प्रशासनाचं असं म्हणणं आहे की ही जागा आमचीच आहे, जरी आम्ही एकशे चार वर्षापूर्वी ती संपादित केली असली तरी, आणि आमचं त्यावेळेला संपादन करताना आम्ही त्या लोकांना भरपाई देखील दिलेली आहे. आता त्यावेळेला भरपाई दिलेली तुम्ही असेल तर ही जागा तुमच्या नावावर आजपर्यंत कशी नसेल? जर तुम्ही तुमच्या नावावर जागा आहे म्हणताय तर याची एवढे वर्ष महसूल प्रशासन असो, भूमी अभिलेख असो, यांनी खरेदी विक्री होऊच कशी दिली? आमचा त्याच्याशी काही संबंध येतच नाही ना, कारण आम्ही तर पिढ्यानपिढ्या इथं राहतोय. आम्ही जसं म्हणतोय की आमच्याकडे आमचे सर्व दाखले आहेत, रेल्वे प्रशासनानं पण दाखवावं ना की आमच्याकडे आमचे दाखले आहेत आणि ही जागा तुमची नाही. अचानकच आम्हाला सांगितलं जातं की ही जागाच तुमची नाही, जर आम्ही कागदपत्र दाखवत असेल तर तुम्ही असं सांगू कसं शकता? त्याच्यानंतर तुम्ही आज जर बघितलं, या पंढरपूरसारख्या चांगल्या सुंदर देखण्या शहराचं आज या रेल्वे मार्गामुळं संपूर्णपणे विद्रुपीकरण होणार आहे. कराड मार्गासारखा मोठा राज्य महामार्ग आणि तसेच इतर प्रमुख तेरा मार्ग या रेल्वे मार्गामुळं बाधित होत आहेत, याचा कोणी विचार करतच नाही. त्याच्यापेक्षा पुढे जाऊन जर आपण थोडा विचार केला, जनतेची म्हणून हा रेल्वे मार्ग व्हावा अशी कोणतीही मागणी नाही. राजनीतिक मागणी असेल तर त्याच्यालाही त्यालाही आमचा विरोध नाही. आमचा विरोध एवढाच आहे की प्रस्तावित रेल्वे मार्ग हा नागरी हद्दीतून न नेता तुम्ही पर्यायी मार्गावरून वळवा की ज्याच्यामध्ये तुमच्याकडे रेल्वेकडे मार्किंग केलेले पर्यायी मार्ग उपलब्ध आहेत.
तुम्ही हाच मार्ग इथूनच न्यायचा आहे, हा जो तुमचा दुराग्रह आहे या दुराग्रहाला आमचा या भारताचे नागरिक म्हणून सक्षमपणे, ठामपणे कायदेशीर विरोध आहे. जर आमच्या नेत्यांनी नाही मांडायची तर मग कोणी मांडायची? बरं, आमची मागणी जी आहे ती न्याय्य मागणी आहे, आमची मागणी अन्याय नाहीच. आम्ही असं म्हणतच नाही की तुम्ही प्रगती करू नका, हा रेल्वे मार्ग करू नका, हा आमचा मुद्दाच नाही आहे. आमचा मुद्दा आहे की हा रेल्वे मार्ग हा प्रस्तावित जो रेल्वे मार्ग आहे तो नागरी वस्तीतून जातोय, त्याच्याऐवजी तुमच्याकडे पर्यायी मार्ग आहेत. रेल्वेकडे ऑलरेडी भूल भूसंपादन झालेलं आहे, त्यातून तुम्ही न्या. आणि आम्हाला खात्री आहे आमचे सगळे जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार समाधानदादा आवताडे असतील, आपल्या राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील किंवा माजी आमदार प्रशांतजी परिचारक असतील किंवा माढा विधानसभेच्या मतदारसंघाचे आमदार अभिजितदादा पाटील असतील आणि त्याचबरोबर सोलापूर मतदारसंघाच्या रे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे असतील किंवा माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील असतील, हे सगळे आमची मागणी ऐकून आमचा हा रास्त विरोध नक्कीच योग्य त्या सरकारी पातळीवर आणि रेल्वे खात्यात देखील पोहोचवतील आणि आम्हाला योग्य तो न्याय देतील ही आम्हाला खात्री आहे.
दुसरं
जो आमचे सागर सरांनी जो काय आत्ता विषय मांडला तो अतिशय रास्त आणि बरोबर आहे. कारण ज्या काही जागा आहेत त्याच्या सात बारा एवढ्या वर्षाचे सगळे निघतात. त्याचं आज तागायचं ग्रामपंचायत, त्याच्यानंतर नगरपालिका, त्याच्यानंतर महसूल विभागाचे सगळे पैसे आज अखेर सगळेजण भरतायत. ह्याचा अर्थ असा होतो की ह्या ज्या जागा आहेत त्या शंभर टक्के सर्व लोकांच्या मालकी हक्काच्या आहेत. आणि रेल्वेचं जर असेल रेल्वेचं असेल तर रेल्वेच्या नावाचा उतारा निघायला पाहिजे होतं का त्या ठिकाणी प्लॉटिंग व्हायला नको होतं. तर असं जर रेल्वेने पहिलं सांगितलं असतं की इथं आमचं आहे आणि प्लॉट पडले नसते तर आमच्या लोकांनी ते एवढ्या वर्षाचे सर्च करून उतारे बघून खरेदी केले नसते. हे खरेदी करून आज मोठ्या बिल्डिंग उभा करतात, त्याच्यामध्ये तहसीलदार लोक त्याला तहसीलदार येणे होतं, प्रांताचं तुमचं कलेक्टर येणे होतं आणि अचानक तुम्ही असं सांगता की ह्या जागा रेल्वेच्या आहेत, हे कुठल्या मार्गाने योग्य आहे? मग
याबाबत काही न्यायालयीन दाद मागणार आहे का? काही न्यायालय
निश्चित मागावीच लागेल, कारण ह्याला जर तसं जर रेल्वेचं असेल आणि जे एखादी वस्तू जर Maharashtra शासनाची तुमच्या महसूल विभागाची नाही आहे आणि ते तुम्ही विकता, ह्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिला? एखादी गोष्ट तुमची नसताना विकायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? हे जर विकत असाल तर तुमच्याकडे असायला पाहिजे. जर तुमच्याकडे नाहीच आणि ती खरेदी विक्रीचे व्यवहार आज शंभर वर्षापासून होतात, विकले जातात, त्याच्या स्टॅम्प ड्युटी तुम्ही घेता, त्याच्या महसूल विभागाला घेता, येण्याच्या नोंदी वढता, बांधकामासाठी परवानगी देता, त्या ठिकाणचे रस्ते, लाईट, सगळ्या सुविधा पूर्ण करता, पाण्याच्या सुविधा पूर्ण करता. आज नागरिक म्हणून आज नगरपालिका असेल, ग्रामपंचायतचे सगळे कर भरून घेता आणि पुन्हा ऐन वेळेला आमची रेल्वे आहे असं सांगता, हे कुठल्या मार्गाने योग्य आहे? हे लोकशाहीला धरून आहे का? आज तुम्ही लोक खरेदी करतात तर कुठल्या ह्याच्याने खरेदी करतात की बाबा तुमचं सगळं रितसर जागेवर आहे, पंचवीस तीस चाळीस वर्षाचं फेर त्याच्यात सर्च करतात, ते उतारे क्लिअर येतात, सात बारा बरोबर आहेत, तेवढ्या आकाराचे आहेत, इथं कुठेही रेल्वे येत नाही, आज तागायत आम्ही त्याचे कर भरलेले आहेत.
आणखी एक कट ऑफ पंढरपूरचा या रेल्वे रुळामुळे पडणार आहे, तर याबाबत तुम्ही काय निदर्शनास आणून दिल्यात का? बा
निश्चित आम्ही मागे याच्यावरती एक दोन क्लिप झाल्या, सर्व मंत्री महोदय आणि आमदार साहेबांना आम्ही या संदर्भातले निवेदन दिलेले आहेत आणि ह्याच्यावरती नक्कीच विचार करून ते सरकार दरबारी मांडतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि एवढे मोठे रस्ते आज पंढरपूरचं टाकळी हद्दीपासून काढलं तर अगदी इसबावी हद्दीपर्यंत जवळजवळ तेरा रस्ते बाधित होतात. ह्या तेरा रस्त्याला हे जे बोगद्याचं स्वरूप देणार म्हणजे पाणी रेल्वेचं असं की पाणी आणि माणसं एकाच ह्याच्यातनं जातात. परवा बघितलं असेल तुम्ही की ते कराड रोडवरती त्या बोगद्याचं काम चालू होतं, दहा दिवसामध्ये लोकांची एवढी कोंडी झाली, एवढी कोंडी झाली की लोकांना जाणं येणं मुश्किल झालं. तिथून तिथून जायला येता येईना, मोठे वाहनं पंढरपूर सिटीमध्ये यायचे बंद झाले. आधीच या दोन बोगद्यामुळे पंढरपूरचं पूर्ण विद्रुपीकरण झाले. त्याच्यानंतर हा जर मार्ग झाला तर पंढरपूर हा अगदी म्हणजे अगदी ह्याच्यावरून नकाशावरून संपेल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि तुम्ही म्हणता तसं नागरी सुविधा देताना सुद्धा भयंकर अडचणी होणार आहेत, कारण तेरा तेरा रस्ते आहेत, त्या लोकांना सर्व्हिस रोड तुम्ही त्या टाईपचे देऊ शकत नाही आणि रेल्वे तर कधीच देऊ शकत नाही.
जसं पंढरपूर शहराचा हा प्रश्न आहे तसाच ग्रामीण भागात देखील ज्या भागातून हा रेल्वे मार्ग जाणार आहे, मग तो भाळवणी, तांदूळवाडी, शेंडगेवाडी, पुढं माळशिरस तालुक्यातील अनेक गावं आहेत, खुद्द माळशिरस शहरालगतनं हा रेल्वे मार्ग जाणार आहे. या मार्गावर पूर्वी पाण्याची सुविधा नव्हती, त्यामुळे माळरान जमिनी होत्या. आता हा फळबागायतीचा, ऊस बागायतीचा परिसर म्हणून ओळखला जातोय. शेतकऱ्यांची मोठमोठी घरेदार आहेत, गोठे आहेत आणि ते सर्व शेतकरी संघर्षासाठी एकत्र येत आहेत. अशा वेळी काय त्या बाधितांचा आणि तुमचा एक समन्वय साधून पुढे लढा आणखी प्रकारे उग्र करण्याचा काय निर्णय घेतला?
निश्चित निश्चित आहे. अगदी जसं बरं का, जसं आता पुढं जाऊ, जसं आता हे जर तीव्र स्वरूप आज दगड रवायला चालू आहे, त्यांच्या कुठल्याही लोकांना विश्वासात न घेता कुठलाही.